सर्वप्रथम सगळे आलेले पत्रकार मित्रांनो, सगळ्यांना माझा पहिली गोष्ट माझा आभार. मी मुजाहिद शेख, सी ई ओ, नूतन इन्क्युबेशन फाउंडेशन. जसं सरांनी आता ब्रीफ केलं, आपल्या संस्थेचं जे उद्देश आहे, ज्याच्यावर इनोव्हेशन ह्यावर आपण खूप भर दिलेला आहे. त्या इनोव्हेशनच्या संदर्भात बरेचसे आपण आता सरांकडनं ऐकले. त्याचंच पुढे जाण्याकरता आम्ही एक टी हब, जसं सरांनी ब्रीफ केलं, हे वर्ल्डचं लार्जेस्ट इनोव्हेशन हब आहे आणि ह्या टी हबमध्ये more than two thousand startups काम करत आहेत. आणि ह्या टी हबबरोबर आपण टायअप्स केलं आहे, कारण की आपल्याला इथे असणाऱ्या मुलांना, स्पेशली आपल्या मावळ भागामध्ये जी मुलं आहेत, त्यांना याचा एक्सपोजर चांगला व्हावं म्हणून आपण हे टी हबसोबत हे इनोव्हेशन हॅकाथॉन हे दोन हजार सव्वीस हे आपण चालू करतो. बावीस आणि तेवीस जानेवारी, गुरुवार आणि शुक्रवारी ह्या दोन दिवशी आपला हा खूप मोठा प्रोग्राम असणार आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून ते रात्री दहापर्यंत कंटिन्यू लोक कामं करणार, पण रात्रीसुद्धा आपले जे पार्टिसिपंट आहेत ते याच्यावर कामं करतील. आणि असा हा टोटल याचा एक शेड्यूल असणार आहे. याच्यामध्ये मेन उद्देश असा आहे की आपल्याला जी मुले असतील, एन एम आय टीची मुले असेल किंवा बाहेरची मुले असतील, यांना ए I am L किंवा रोबोटिक्स आणि ऑटोमेशन याच्यामध्ये ते कसं नवीन नवीन विचार करून, आयडिया जनरेट करून याच्यावर काम करू शकतात, हा मेन उद्देश आहे. आणि या उद्देशाच्या मार्फत जेव्हा ही टीम सिलेक्ट होतील, तर यांना टी हबचा खूप मोठा सपोर्ट लागणार आहे. टी हबमध्ये ह्यांना काम करायची संधी मिळणार आहे. टी हबबरोबर जे कनेक्टेड फंडिंगचे जे एजन्सी आहे, ज्याला आपण व्हेंचर कॅपिटलिस्ट म्हणतो, त्यांच्यासोबत एक सपोर्ट मिळणार आहे. म्हणजे येणाऱ्या नवीन स्टार्टअप्सला त्यांना फंडिंग मिळू शकते. त्याचबरोबर टी हबसोबत असलेले जे मेंटॉर्स आहेत, ते जगातले खूप मोठे आणि चांगले मेंटॉर्स आहेत. मोठे मोठे कंपनीबरोबर अटॅच असलेले मेंटॉर्स आहेत, त्यांचा आपल्याला पूर्ण सपोर्ट मिळेल. तर हा जो हॅकाथॉन जो असेल, तो या दृष्टिकोनातलं एक मोठं पाऊल आहे की आपण इनोव्हेशनला कसं सपोर्ट करतो आहे. आणि याच्यासोबत एक अजूनही मला सांगूशी वाटते, जसं इनोव्हेशन हा जो आहे आपला जो मेन एम घेऊन आपण पुढे चाललो आहे, तर ह्या इनोव्हेशनला पुढे घेऊन आपण नूतन इन्क्युबेशन फाउंडेशन ही एक सेक्शन एट कंपनी चालू केलेली आहे, which is a not profit organization. याचा जो मेन उद्देश आहे, आणि मी सर्वप्रथम राजेशजी मस्के सरांना धन्यवाद देतो की त्यांनी खूप मोठा इनिशिएटिव्ह घेतला आहे आणि ही कंपनी आपण चालू केली आहे. आणि ह्या कंपनीला आता जवळपास तीन वर्ष होत आले आणि मला हे सांगून आनंद वाटतो आहे की आपल्यासोबत आता दहापेक्षा जास्ती स्टार्टअप्स आपण घडवलेले आहेत. आणि हे जे स्टार्टअप्स आहेत, ह्या स्टार्टअपचं जर आपण ओव्हरऑल टर्नओव्हर पाहिलं तर एक एक कोटी क्रॉस झालेला आहे आणि चाळीसच्या अधिक आपण एम्प्लॉयमेंट दिलेले आहेत. तर ही एक चांगली गोष्ट घडली आहे. तसंच ह्या दृष्टिकोनातनं पुढे जाण्याकरता आता आपण एक नवीन बिल्डिंगमध्ये एक नूतन इन्क्युबेशन फाउंडेशनसाठी एक सहा हजार स्क्वेअर फुटाची जागा आपण करून एक उभारतोय. याच्यामध्ये एक सर्वात आनंदाची गोष्ट अशी आहे की पस्तीस प्लस आपण कोवर्किंग स्पेस क्रिएट करतोय आणि ही कोवर्किंग स्पेस स्पेशली आपले जे स्टार्टअप्स फाउंडर आहेत, असे स्टार्टअप्स फाउंडर ज्यांना रेंट खूप जास्ती लागतो बाहेर काम करण्याकरता, त्याकरता आपण त्यांना एक व्हेरी रिझनेबल कॉस्टमध्ये आपण त्यांना ही जागा देणार आहोत आणि त्यांना लागणाऱ्या सगळं कमर्शियल फॅसिलिटीज, जसं वायफाय असेल, डेस्कटॉप्स असेल, इवन कॅन्टीन असेल, कॅफेटेरिया असेल, मीटिंग रूम असेल, हे सगळं आपण त्यांना प्रोव्हाइड करणार आहोत. तर या प्रेसच्या माध्यमातून मी एक अजूनही सांगू इच्छितो की हे जर आपण जवळपासच्या मावळ भागातल्या उगवत्याला जे चांगले उद्योजक आहेत, ज्यांना असं जागा पाहिजे असेल तर आपण त्यांना नक्कीच मदत करू शकतो. आणि ह्या ह्याचं पुढे जाण्याकरता जसा मस्के सरांनी आत्ता ब्रीफ केला आहे, आपण एक प्रोडक्ट डिझाईन लॅब चालू करतो आहे. येणाऱ्या काही महिन्यांमध्ये ते प्रोडक्ट डिझाईन लॅब चालू होईल. त्याच्यामध्ये आपले चांगले कॉस्टली चांगल्या प्रकारचे आपण सॉफ्टवेअर परचेस करतो आहे. त्या सॉफ्टवेअरचा उद्देश असंच असेल की हे नवीन उद्योजकला कसं डिझाईन करून ते प्रोडक्ट पुढे नेता येईल आणि त्याचं ॲनालिसिस सिम्युलेशन करता येईल. आणि अपार्ट फ्रॉम that एक अजूनही मी चांगल्या गोष्टी सांगू इच्छितो. आपण ह्या कॅम्पसमध्ये येणाऱ्या काही वर्षांमध्ये फॅक्टरी इन कॅम्पस हा एक आपण राबवणार आहे. ते जवळपास आपल्या मावळ भागात इवन इन पुणे डिस्ट्रिक्टमध्ये कुठे नाही आहे. फॅक्टरी इन कॅम्पसचं कारण असं आहे की आपले जे नवीन उद्योजक येतील त्यांना आपण एक अशी जागा देणार, एक शेड प्रोव्हाइड करून देणार, ते इथेच कामं करतील आणि त्याच्यामुळे होणार असं आहे की आपले जे नवीन मुले ह्या संस्थेमध्ये येतील त्या प्रत्येक मुलांना त्यांच्याबरोबर ॲज अ इंटर्न्स किंवा त्यांच्या इंडस्ट्री कनेक्ट वाढेल. तर ह्या हा उद्देश जो आहे हा नक्कीच एक चांगला उद्देश आहे इनोव्हेशनमध्ये. आणि नक्कीच आपण जे आपले जी भारताची जी डी पी आहे, जो आपण दोन हजार सत्तेचाळीसमध्ये आपण जो प्लॅन करतो येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण, तर हे उद्योजकमुळे जे आपल्याला जी डी पी वाढेल हे आपल्या देशासाठी पण चांगलं होईल आणि आपल्या मावळ भागातल्या विद्यार्थ्यांना चांगलं होईल, इवन आपल्या तळेगावला पण चांगलं होईल. धन्यवाद.